नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एक मालिका सध्या सोशल मीडियावर अतिशय वाईटरित्या ट्रोल होत आहे. या मालिकेच्या लेखकाला चपलीने मारलं पाहिजे असं म्हणत प्रेक्षक संताप व्यक्त करत आहेत. ही मालिका म्हणजेच घरोघरी मातीच्या चुली. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली मालिकेत आता एक नवा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मालिकेत ऋषिकेशची आई म्हणून ऐश्वर्याने एका नटीला पार्वती बनून रणदिवेंच्या समोर आणलं आहे आणि विशेष म्हणजे नानांना त्यांची पहिली बायको कशी दिसते ते देखील माहीत नाहीये. त्यामुळे मालिकेचा हा प्रोमो बघून प्रेक्षक वैतागले आहेत. प्रेक्षकांनी अक्षरशः मालिकेला शिव्या घातल्या आहेत. या मालिकेचे लेखक गांजा पिऊन मालिका लिहितात का? नाना स्वतःच्याच बायकोचा चेहरा विसरले, इतका कसा त्यांना धक्का बसू शकतो? आधी त्या लेखकाला चपलीने मारलं पाहिजे. रोज एक नवीन स्टोरी आणि त्या गोष्टीचा अंतच होत नाहीये. हे सगळं कार्य करते त्याचं नाव देखील पुढे येतच नाहीये. अरे गांजा घेऊन लिहितो काय? पार्वतीला तर आजार होता आणि ती मेली होती, तर आता पार्वती जिवंत कशी? काहीही मालिकेत दाखवतात, मेलेल्या व्यक्तीही तुम्ही परत आणता. कधी तर असं वाटतं की मालिका लिहिणारे मालिकेतील काही गोष्टी विसरतात का? पार्वती आजाराने मेली होती, मग ती कशी येणार? दाखवायचं म्हणून काहीही दाखवायचं, निव्वळ फालतू मालिका आहे. अरे डोक्यावर पडले आहात का? यासारख्या खूपच घाण कमेंट प्रेक्षकांनी या मालिकेवर केल्या आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.